MMRDAने प्रस्तावित एकात्मिक भुयारी रस्ता प्रकल्पासाठी म्हणजेच इंटिग्रेटेड टनेल रोड नेटवर्कसाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. विद्यमान रस्ते नेटवर्क आणि जलद गतीने विस्तारत असलेल्या मेट्रो रेल्वे नेटवर्क सोबत हे मुंबईसाठीचं तिसरं प्रवासाचं माध्यम ठरणार आहे. हा प्रकल्प नेमका कसा असेल जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आणि कॅमेऱ्यावर आहेत सिद्धेश कांबळी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कल कायमच मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करण्यावर राहिलेला आहे. त्यांच्याच विजनरी नेतृत्वात Mumbai coastal road, Bandra Kurla complex येथील हायस्पीड रेल्वे स्थानक आणि छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय टर्मिनल T2 यांना जोडणारा भूमिगत कॉरिडॉर आता उभारण्यात येणार आहे. यामुळे पश्चिम द्रुतगती महामार्ग आणि SV रोडवरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल. हा प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर भूमिगत मार्गामुळे वाहतुकीवरील दाब देखील कमी होईल. तसेच अवजड वाहनांची हालचाल ही भुयारी रस्त्यानं वळवण्यात येईल. यामुळे शहरात वाहतूक कोंडी कमी होईल, तसेच अपघातांचे प्रमाणही घटेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रत्येकच संबोधनात मुंबई इन 1 मिनिट्स या संकल्पनेचा आवर्जून उल्लेख असतो. आता त्याच दिशेने राज्य सरकारनं मोठं पाऊल उचललं आहे. सुमारे 70 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प 3 टप्प्यांमध्ये राबवण्यात येईल. या माध्यमातून रस्ते आणि मेट्रो यांना पूरक असे एकत्रित वाहतूक नेटवर्क तयार होईल, ज्यामुळे प्रवासाचा कालावधी लक्षणीय घटेल, तसेच प्रदूषणात देखील घट होईल आणि कार्यक्षमतेत देखील वाढ होईल. मुंबईतील दाटीचे बांधकाम व मर्यादित अशी जागा लक्षात घेता भूमिगत मार्ग ही वाहतुकीची क्षमता वाढवण्यासाठी सर्वाधिक शाश्वत आणि व्यवहार्य पर्याय ठरणार आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी वाहतुकीच्या आवश्यकतांनुसार व भविष्यातील मागणी लक्षात घेऊनच टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे, अशी माहिती MMRDAने दिली आहे. या भूमिगत रस्ता नेटवर्कच्या अंमलबजावणीचे टप्पे नेमके काय आहेत ते पाहूयात. यातील पहिला टप्पा वरळी सी लिंक BKC विमानतळ असा लूप सुमारे 16 किलोमीटर लांबीचा असेल. मुंबई कोस्टल रोडला BKC आणि विमानतळाशी जोडणारा हा मार्ग मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरशी एकत्रित होणारा भाग यांचा यामध्ये समावेश असेल. या टप्प्यात पश्चिम द्रुतगती महामार्ग आणि SV रोडवरील वाहतूक कोंडी कमी करण्यावर भर असेल. या प्रकल्पाचा दुसरा टप्पा हा पूर्व पश्चिम जोडणी करणारा सुमारे 10 किलोमीटर लांबीचा असेल. याचा उद्देश पूर्व द्रुतगती मार्ग आणि पश्चिम द्रुतगती मार्ग यांना जोडून क्रॉस शहर प्रवासाचा कालावधी मोठ्या प्रमाणात कमी करणे असा असेल.
या प्रकल्पाचा तिसरा आणि अंतिम टप्पा उत्तर दक्षिण जोडणी करणारा सुमारे 44 किलोमीटर लांबीचा असेल. अशा रीतीने संपूर्ण मुंबईभर अखंड भूमिगत मार्ग तयार करून प्रवासी आणि मालवाहतुकीसाठी नवी जोडणी उभारणे हाच या मार्गाचा उद्देश आहे. आता या प्रकल्पाची सद्यस्थिती नेमकी काय आहे ते देखील बघूयात. प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी पहिल्या टप्प्यासाठी टेक्नो इकॉनॉमिक फिजिबिलिटी स्टडी आणि DPR तयार करण्यासाठी सल्लागार नेमण्यास मंजुरी दिली. यासाठी 10 ऑक्टोबर 2025 रोजी निविदा सूचना प्रसिद्ध झाली, तर 17 ऑक्टोबर 2025 रोजी प्री बीड मीटिंग देखील घेण्यात आली. लवकरच म्हणजे 17 नोव्हेंबरला निविदा देखील उघडण्यात येणार आहेत. टेक्नो इकॉनॉमिक फिजिबिलिटी स्टडी आणि DPR हे अत्याधुनिक पद्धतीने केले जाणार आहेत. निवडलेला सल्लागार भूगर्भीय, पर्यावरणीय आणि सामाजिक घटकांचा अभ्यास करून मार्गाची रचना तयार करेल आणि MMRDAला निविदा व्यवस्थापन प्रक्रियेत तांत्रिक सहाय्य देखील करेल. या भुयारी मार्गाबाबत भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, मुंबईचे जागतिक आर्थिक केंद्र म्हणून रूपांतर तिच्या कार्यक्षम वाहतूक प्रणालीवर अवलंबून आहे. प्रस्तावित भुयारी रस्ता नेटवर्क हे बहुपातळी जोडणीच्या दिशेने मोठे पाऊल आहे. रस्ते, मेट्रो, कोस्टल रोड आणि आता या भूमिगत रस्त्यांचं जाळं यांच्या एकत्रीकरणामुळे शहरातील वाहतूक अधिक सुलभ, सुरक्षित आणि गतिमान बनेल. अशा रीतीने हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर हे भुयारी रस्ता नेटवर्क मुंबईचे भूमिगत एक्सप्रेसवे ठरेल. पृष्ठभागावरील वाहतूक कोंडी कमी करेल, प्रदूषण घटवेल आणि दक्षिण मुंबईपासून BKC मार्गे विमानतळापर्यंतचा प्रवास हा अधिक वेगवान करेल. कोस्टल रोड, मेट्रो रेल्वे आणि महामार्गासोबतच हे नेटवर्क mumbai इन मिनिट्स या संकल्पनेला आकार देखील देईल. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.